विक्रीसाठी चायनावरून आणलेल्या 12 लाखांचा इंपोर्टेड श्वान मृत्युमुखी पडल्यानं झालेला नुकसान भरून काढण्यासाठी चुलत भावाने घरातच चोरी केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. तर नवी मुंबईतील रबाळे येथे रक्षाबंधनाला मंदिरात गेलेल्या रणजित सिंग राजपुरोहित यांच्या घरी चोरीची घटना घडली होती. यामध्ये चोरट्याने 37 तोळे सोने, 1.5 किलो चांदी आणि 7.5 लाख रोख रकमेची चोरी केली होती. श्वान आणि मांजर इम्पोर्ट करून त्याची विक्री करण्याचा व्यवसाय करणाऱ्या आरोपीने चायनावरून 12 लाखांचा श्वान मागवला होता. मात्र तो श्वान मृत्युमुखी पडल्याने व्यवसायात मोठं नुकसान झाल्यानं आरोपीने आपल्याच चुलत भावाच्या घरी चोरी केल्याचं समोर आले. रबाळे पोलिसांनी एका स्कूटीच्या आधारे आरोपी करण राजपुरोहित याच्या मुसक्या आवळल्या असून आरोपीला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पोलिसांनी चोरी केलेल्या 34,84,000 किमतीचा सर्व मुद्देमाल जप्त केला असून आरोपीची अधिक चौकशी करण्यात येते.
19 ऑगस्ट 2024ला रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा होती. तर त्या दिवशी फिर्यादी रणजित सिंग कल्याण सिंग राजपुरोहित हे त्यांच्या कुटुंबासह मंदिरमध्ये दर्शन घेण्यासाठी गेलेले होते. मंदिरवरून ते परत आले त्यावेळी त्यांचा मेन गेट आणि बेडरूमचा टाळा हे तुटलेला दिसला. त्यांनी आत जाऊन तपासणी केली. त्याच्यामध्ये त्यांचे जवळपास 35 ते 37 तोळे सोने, 1.5 किलो चांदी आणि रक्कम जवळपास 15.5 लाख रुपये चोरीला गेल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. त्यानंतर त्यांनी पोलीस ठाण्यास येऊन तक्रार दिली. त्या तक्रारीप्रमाणे आपण गुन्हा दाखल केला. रबाळे पोलीस स्टेशन गुन्हा क्रमांक 432/24, कलम 303 पोट कलम 5, कलम 331 पोट कलम 3 व पोट कलम 4 प्रमाणे आपण गुन्हा दाखल केला. घटनास्थळी स्वतः पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 श्री डहाणे सर यांनी व्हिजिट केली. ACP Vashi division Gawade sir यांनी व्हिजिट केली. तत्कालीन त्यावेळी सिनियर PI Dhumal sir होते, क्राईम साहेब थिटे साहेब आणि डिटेक्शन ऑफिसर त्यांनी घटनास्थळी जाऊन बारकाईने पाहणी केली. सध्या त्या ठिकाणी आपल्याला कुठलाही क्लू नव्हता. CCTV फुटेजमध्ये फक्त आपल्याला तिथून एक स्कूटीवर जात असलेला इसम दिसून आला. त्याचा रूट ज्यावेळी हे स्पेशल टीमने हे केलं, मॅपिंग केलं, त्याच्यामध्ये बाबा त्या विश्लेषण केलं, त्याच्यामध्ये तो जो आहे तो फिर्यादीचा सक्का चुलत भाऊ असल्याचं दिसून आलं. त्यावेळी त्याला 25 तारखेला रात्री घरातूनच ताब्यात घेतला. ॲक्च्युअलमध्ये फिर्यादी आहे हा पहिल्या माळ्यावर राहतो आणि आरोपी जो आहे तो दुसऱ्या माळ्यावर राहतो, जो त्याचा सक्का चुलत भाऊ आहे. त्याला ताब्यात घेऊन 25 तारखेला रात्री साधारणतः 8 वाजता इथं पोलीस स्टेशनला आणलं.
त्याच्याकडे 1.75 तास इंट्रॉगेशन करण्यात आलं. आपल्या इंट्रॉगेशनमध्ये त्यांनी गुन्हा केल्याचं कबुली दिलं. त्याच्याप्रमाणे त्या त्या गुन्ह्यात अटक करून त्याच्याकडून जवळपास 100% रिकव्हरी म्हणजे 37 तोळे सोने, 1.5 किलो चांदी आणि जवळपास 7.5 लाख रुपये त्याच्याकडनं रिकव्हरी केलेली आहे. त्याची अजून पोलीस कस्टडी आहे. 5 दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे. उद्या त्याला परत रिमांड कामी हजर करून पुन्हा त्याची आम्ही कस्टडी घेणार आहे.
त्यांनी याच्या चोरीचा मागचा उद्देश काय होता? दोघं भाऊच होते आणि त्याला कसं कळलं की घरामध्ये इतकी रोख कॅश आणि इतकं सोनं आहे ते?
बरोबर. हा विदेशी डॉग्स आणि कॅट्स आहे तो इम्पोर्ट करतो, त्याचा तो बिझनेस आहे. आत्ताच रिसेंटमध्ये त्यांनी चायनामधून एक डॉग इम्पोर्ट केला होता. 12 लाख रुपये समथिंग त्याची प्राईज होती. परंतु तो डॉग आहे ना तो मयत झाला, त्याच्यामुळे त्याला लॉस झाला. आता लॉसमधून आपण बाहेर कसं निघायचं हा त्याचा विचार चालू होता, जे चौकशीमध्ये रिव्हील झालं. त्याला माहीत होतं की बाबा घरी भावाकडे बाबा घरामध्ये त्यांचा बिझनेस आहे, त्या बिझनेसचे पैसे आहेत, जवळपास बाबा घरगुती खानदानी आपले सोनं नाणं आहे आणि नातेवाईक असल्यामुळे घरी ये जा असल्यामुळे त्याला ते घराची पूर्ण माहिती होती. आणि हे ज्यावेळी मंदिराला दर्शन घेण्यासाठी गेले तर ती संधी साधून त्यांनी बाबा ते काम करून घेतलं. इवन तक्रार देताना सुद्धा फिर्यादीसोबत हा आरोपी पोलीस स्टेशनला आलेला होता. नंतर हे तपासामध्ये तोच असल्याचं निष्पन्न झालं.
तपासामध्ये या आरोपीबाबत अजूनही यापूर्वी असे काही गुन्हे वगैरे केले असं काही निष्पन्न झाले?
आता आरोपीचं वय आता सध्या 26 आहे. तो मायनर असताना, 18 वर्षापेक्षा कमी असताना त्यांनी गुजरातमध्ये पण सेम चोरीचेच 2 गुन्हे केल्याचे आतापर्यंत तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे.
पोलीस आपल्याला किती दिवसांची पोलीस कोठडी?
आपल्याला 5 दिवसाची पोलीस कोठडी भेटलेली आहे. उद्या त्याचा रिमांड आहे. परत आम्ही कस्टडी घेऊन बाकी अजून त्याच्याकडून काय निष्पन्न होत आहे का ते आमचा प्रयत्न चालू आहे.